नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार 18,000 रुपयावरून 51,000 रुपये होणार. 1 जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागू होणार. मूळ वेतनात 3 पट वाढ अपेक्षित आहे, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकार 1 जानेवारी 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू करेल. वेतन आयोगाला 16 जानेवारी 2025 रोजी मान्यता देण्यात आली. दरम्यान कर्मचाऱ्यांचे स्तर विलीन करावेत असे सरकारला सुचवण्यात आले आहे. वेतन आयोग 2.86 पर्यंत फिटमेंट फॅक्टर लागू करू शकेल अशी अपेक्षा आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन 40,000 रुपयावरून 1 लाख रुपयापर्यंत वाढू शकते. त्याचवेळी पगार, पेन्शन आणि भत्त्यांमध्ये सुधारणा केल्याने 50 लाखाहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी आणि सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना फायदा होईल. वेतन आयोगाच्या स्थापनेला 16 जानेवारी 2025 रोजी मान्यता देण्यात आली. मित्रांनो, हे आयोग पगार आणि पेन्शनमधील समायोजनाचे मूल्यांकन करेल आणि फिटमेंट फॅक्टर आणि किमान वेतन मानके यासारख्या महत्त्वाच्या विषयावर लक्ष केंद्रित करेल. लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीची वाट पाहत आहे. आजच्या आर्थिक वास्तवानुसार यात बदल होतील अशी आशा आहे. 16 जानेवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. तथापि सरकारने अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटी प्रकाशित केलेल्या नाहीत. तथापि 2025च्या अर्थसंकल्पात करदात्यांनी अनेक प्रस्ताव आहेत. त्याचवेळी अर्थसंकल्पीय कागदपत्रामध्ये आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारने केलेल्या खर्चाचा उल्लेख नाही. प्रमुख प्रस्ताव काय आहेत पहा मित्रांनो. कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रस्ताव सादर करणाऱ्या वकिलांनी सरकारला अनेक स्तरांचे विलीनीकरण करण्याची सूचना दिली आहे. त्यांच्या सूचनामध्ये हे स्तर, स्तर 1, स्तर 2, स्तर 3 आणि स्तर 5, त्यांचे स्तर 6 यांचे विलीनीकरण समाविष्ट आहे. ते कमी वेतन श्रेणीतील कर्मचाऱ्यांचे पगार वाढवण्यासाठी आणि करिअर वाढीच्या संधीला प्रोत्साहन देण्यासाठी सूचनांचे समर्थन करतात. या विलीनीकरणाचे उद्दिष्ट विद्यमान पगारवाढीतील समानता दूर करणे आणि अधिक पारदर्शक पगार रचना तयार करणे आहे. या पातळ्यांच्या संयोजन करून कर्मचाऱ्यांना अधिक वाढ अनुभवता येईल अशी अपेक्षा आहे, कारण त्यामुळे स्थिरता कमी होईल आणि कालांतराने आर्थिक सुधारणा वाढेल. फिटमेंट फॅक्टर. फिटमेंट फॅक्टर हा वेतन आयोगाचा एक महत्त्वाचा पैलू आहे, जो सर्व स्तरावर पगार आणि पेन्शन पुनर्निश्चित करण्यासाठी एक मानक गुणक म्हणून काम करतो. ही प्रणाली कर्मचाऱ्यांच्या ग्रेड किंवा पगाराच्या पट्ट्यांकडे दुर्लक्ष करून सातत्यपूर्ण पगारवाढीची हमी देते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.